बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये आज त्यांनी अधिकृत प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या प्रवेशामुळे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक उत्साहित आणि आनंदित झाले, त्यांना मी शुभेच्छा देतो.
पूर्व विदर्भाला मंत्रिमंडळ विस्तारात पूर्व विदर्भाला संधी मिळणार आहे का?
सीएम साहेब, सीएम साहेब,
पूर्व विदर्भाला संधी मिळणार आहे मंत्रिमंडळ विस्तारात? कारण की हे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शनच होतं तुमच्या पक्षाचं.
शक्ती प्रदर्शन नाही, हे 547 कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन होतं आणि हे कुठलंही शिवसेना शक्ती प्रदर्शन करत नाही, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलंही काम करत नाही. वर्षाचे 12 महिने 365 दिवस शिवसेनेचं काम सुरू असतं.
विधान परिषदेच्या निवडणूक आहे सीएम साहेब, विधान परिषद विस्तार सर, विस्ताराबाबत काही सीएम साहेब, विधान परिषद तुमचे उमेदवार आहे.
लवकरच होईल, लवकर होईल सांगितलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.